संसार दुःख मूळ, चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, लटिका व्यवहार, सर्व हा संसार, वाया येर धार हरिविण. बरका ताई, एका हरिविण आपलं कोणी नाही. म्हणून तुम्हाला सांगेल, माऊलींनी सांगितलं, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. एक धरीला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही येथे. म्हणून तुम्हाला सांगेल, मला हा प्रपंच रूपी नवरा नको. नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई. मला नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई. मला नवरा नको बाई मला, दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई. जोंधळ्याची भाकरी, आंबाड्याची भाजी, वरती तेलाची धार नाही. आव मोडका पलंग, तुटकी नऊवार, नरम बिछाना नाही. सुरतीचे मोती, गुळधाव सोनं, राज्यात लेणं नाही. कोणतं लेणं राज्यात नाही हो? महाराष्ट्र राज्य म्हणजे साधू संतांची भूमी गणलेला असा हा महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबरायासारखे, तुकोबारायासारखे, रामदास स्वामीसारखे, गोरोबा काकासारखे, सावता माळ्यासारखे मोठमोठे संत होऊन गेले. माझ्या माता पित्यानो, संत कुठे गेले, आपण कुठे चाललो, याची जरा थोडी जाण ठेवा. संत म्हणत होते, साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. आम्ही म्हणतो, साधू संत येती घरा, वारकरी आला, मागचं पुढचं दार बंद करा. आम्ही असं म्हणतो. अरे, संत म्हणत होते, हे चिदान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. आम्ही म्हणतो, हे चिदान देगा देवा, शेजाऱ्याला रोग व्हावा, शेजाऱ्याला रोग व्हावा आणि ह्या मामाचा बंगला मला यावा. आम्ही असं म्हणतो. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते. संतांनी मार्ग दाखवला. माझ्या भाविकांनो, माझ्या माऊल्यांनो, या काठीच्या वाटेने जाऊ नका. अरे, या सरळ धोपट मार्गे तुम्ही पंढरीला या. या पंढरपुरामध्ये आहे तरी कोण? उघडाला पंढरपुरा, हे तो परत परत सोयरा, पाहुनिया पुंडलिका भुलला.